मातोश्री वृद्धाश्रमात अन्नदानानेसोमवंशी पाटील यांनी साजरा केला मुलाचा वाढदिवस. चार पैसे जमा झाले की वेगवेगळ्या वाटेने ते कसे खर्च करायचे याबाबत हरहुन्नरी नागरिक वेगवेगळे मार्ग शोधतात, मग कारण कोणतेही असो. वाढदिवस साजरा करणे ही तर आज फॅशन झाली आहे. मग यासाठी कितीही खर्च झाला तरी चालतो. पण या अनावश्यक खर्चाला फाटा देऊन लातूर शहरातील संजय सोमवंशी पाटील यांनी आपल्या स्वरूप याचा चौथा वाढदिवस आर्वी येथील मातोश्री वृद्धाश्रमात साजरा केला. वाढदिवसाला होणारा खर्च वृद्धांना अन्नदान दिले. वृद्धाश्रमास अन्नदान देणाऱ्या सोमवंशी पाटील कुटुंबीयाचे कौतुक होत आहे. डीजेच्या तालावर मोठमोठ्या हॉटेलमध्ये पार्टीचे नियोजन करून वाढदिवस साजरे करताना पाहायला मिळते. यावर लाखो रुपयांची उधळपट्टीही होती. याला बगल देत सोमवंशी पाटील यांनी आपल्या मुलाचा वाढदिवस अनाथ असलेल्या वृद्धाश्रमात साजरा करण्याचे ठरविले. संपूर्ण दिवस या वृद्धासमवेत घालवून त्यांच्या दुःखावर फुंकर घालून आनंदी वातावरण निर्माण केले. आश्रमात स्वरूप यास येथील वृद्ध आजींनी औक्षवंत करून वाढदिवसाचा शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित संजय सोमवंशी पाटील, शिल्पा संजय सोमवंशी पाटील, संतोष जाधव, राजकुमार बाघ, किशोर दिंडोरे व आश्रमातील सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.